मित्रांनो, मार्गशीर्ष गुरुवार उद्यापन या दोन ओटी या दिवशी नक्की भरा. अखंड लक्ष्मी तुमच्या घरात वास करेल. मित्रांनो, मार्गशीर्ष महिना सुरू आहे आणि येणाऱ्या काही दिवसातच मार्गशीर्ष महिना संपणार आहे. या महिन्यात एकूण चार गुरुवार आले आहेत. प्रत्येक गुरुवारी विवाहित महिला महालक्ष्मीचे व्रत करते, पूजापाठ करते आणि शेवटच्या गुरुवारी विवाहित महिलांना घरी बोलावून उद्यापन केले जाते. मित्रांनो, अशी मान्यता आहे की जी विवाहित महिला या मार्गशीर्ष महिन्यात महालक्ष्मीचे व्रत मनोभावे करते तिच्या घरात कोणत्याही गोष्टीची कमी कधीच राहत नाही. तिच्या घरात भरभराट राहते, तिच्या घरात सगळ्यांची प्रगती होते. तर मित्रांनो, असे हे मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवार आता संपणार आहेत. येणारा गुरुवार हा शेवटचा गुरुवार असणार आहे. येणारा गुरुवार हा शेवटचा आणि उद्यापनाचा गुरुवार असणार आहे. येणारा गुरुवार हा सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीसला आहे आणि या दिवशी सफला एकादशी सुद्धा आहे. तरी तुम्ही या दिवशीच उद्यापन करायचे आहे. आता या दिवशी उद्यापन करतात, विवाहित महिलांना घरी बोलावून त्यांच्या ओट्या भरल्या जातात. एक एक मा मार्गशीर्ष महिन्याच्या महालक्ष्मीची पोथी भेट स्वरूपात दिली जाते, एक फळ दिलं जातं आणि त्यांची ओटी भरली जाते. परंतु ते सुद्धा करायचं आहे, परंतु अजून तुम्हाला दोन ओट्या भरायच्या आहेत. आता या दोन ओटी कोणत्या? तर मित्रांनो, पहिली ओटी तुम्हाला भरायची आहे ती म्हणजे विवाहित महिलेची. विवाहित महिलेची ओटी आपण जशी भरतो पाच सात महिलांची, तर त्यातल्याच एका महिलेची ओटी तुम्हाला ब्लाऊज पीस किंवा साडी आणि एक नारळ, एखादी फळ देऊन भरायची आहे. आणि दुसरी जी ओटी भरायची आहे ती भरायची आहे महालक्ष्मीची ओटी. हो मित्रांनो, शेवटच्या गुरुवारी सव्वीस तारखेला तुम्ही जिथे पूजा मांडणी केली असेल त्याच्या समोरच एक पाट मांडायचा. त्या पाटावर साडीने किंवा नवीन कोळी साडी घ्यायची किंवा एखादी ब्लाऊज पीस घ्यायचं आणि त्याच्याने ओटी भरायची. ते ब्लाऊज पीस त्या पाटावर मांडायचं, एखादी फळ, नारळ, शृंगाराचा म्हणजेच सौभाग्याचा सामान, पाच मूठ किंवा सात मूठ तांदूळ, गहू, अकरा एकवीस रुपये दक्षिणा असं सगळं ठेवून ती ओटी महालक्ष्मीची तुम्हाला भरायची आहे. आणि एक विवाहित स्त्रीची ओटी तुम्हाला भरायची आहे. विवाहित स्त्रीची ओटी तर विवाहित स्त्री घेईल, पण महालक्ष्मीच्या समोर ठेवलेली ओटी ही त्याच स्त्रीने ठेवायची जी स्त्री ती ओटी भरणार आहे. तर नक्की आठवणीने मार्गशीर्ष महिन्यात शेवटच्या गुरुवारी महालक्ष्मीचा पाहुणचार नक्की करा. महालक्ष्मीची ओटी नक्की भरा. तुमच्या घरात लक्ष्मी माता कायमची वास करेल. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.